आयला गावात अण्णा दिसाना बुवा, दिंडीच्या तयारीला गेलाय काय ना अण्णा. अजून अरे द्या. काय हो?
कुठे चालले?
चाललोय रानात.
रानात चालले होय?
हा.
हो, तुमच्या रानामध्ये काही भाजीपाला आहे का हो?
अहो भरपूर आहे, इथून काय विचारती, चल ना माझ्या रानात.
भेंड्या, मिरच्या, अय्यो.
भेंडी, मिरच्या, वांगे. परत तुम्हाला सांगतो आंबा बी उतरीलेला आहे, राहिल्या थोड्याफार काय रे ते बी देईन तुम्हाला. परत जांभळं बी पिकायला लागलेत, काय पिकलेत.
अहो किती सांगता, चला मला पण आणायचं मग.
तुम्हाला कटाळी येईन आणता आणता.
खरंच होय?
हा.
अहो, पण पिशव्या नाही घेतल्या हो सोबत.
हा, चला गोणी देतो. कशी आहे भेंडी?
एकदम मस्त हिरवीगार आहे हो.
लय मावा होतं बरं का, त्याला लय फवारावं लागत.
हा का?
ती बघा तिकडं कपाशी बी कशी आहे. आता आताच खुरपायला आली, आता बाया बघावं लागत ना मला दोन चार. खत पाणी घालावं लागत तेव्हा पिकं भारी येते.
हा का?
हा, आता फक्त आंब्याच झाड आहे, त्याला काय रे बी थोड्या तुम्हाला.
हे ज्याला सुगंधा बाईला माया वावरात घेऊन आला काय आणि मोठ्या रुबाबात सांगतोय भेंडी मैन कापूस मान. सुगंधा बाईला माया वावरात चल म्हणलं तर नाही आली, याच्या बरोबर बरोबर आली.
आणि तिकडे काय होते?
अहो ते गवत आहे आणि पलीकडून गवतीची आहे बरं का, ते बी देईन तुम्हाला जुडी बांधून.
हा, चला बरं.
चला. आणि पुदिना बी लागला तर घरी
थांब सुगंधा आणि जाल्या, तुमची आता मजाच करतो.
त्याच्या पेंड्या बेंड्या मस्त बांधून देतो मी, लय शेती करायला कट्टर आहे.
हा ना, बरं झालं बाबा.
हा, आता शिकत फुलं आलेत, मिरच्या आल्या का तुम्हाला 1-2 किलो देईन.
आणि मला मिरच्या पण द्या बरं का. 1-2 किलो किती दिवस पुरायचे? कमीत कमी मला 5 किलो मिरच्या द्या, म्हणजे महिनाभर टेन्शन नाही.
आयला आवाज येतोय का तुम्हाला? काय आवाज आला गाड्या?
अयो, मला पण आता आवाज आला.
जाऊ द्या, डुकर डुकर सुटलेले आहेत आणि मला वाटतंय वाघ बी सुटलेले ते बाबा. बाबू.
मला गेला वरती, मला गेला, मी पण मला पण
अरे पण तुला माझ्याकडे काय आले?
अहो, मला
जायला जाल्याचा फोर टिल्ली टिल्लेम लागले त्याचे, मग कसलं पळत येतो.
मी कुठे जाऊ आता?
पळ पळ पळ, सातशे वीसच्या पिंडी पळ.
अयो, आता कुठे जाऊ मी? अगं बाई, आता काय करू मी?
मजा आली कडे, कसं घाबरत आहे. आहा आहा.
ऐका ना, मला बी घेऊन जा तुमच्यासोबत, मला लय भीती वाटते हो.
काय काय आता तुम्हाला घेऊन जायला काय तुम्ही लहान आहेत का काय?
अहो, पण मी तुमच्यासोबत आली होती ना.
अहो तुम्ही माळा न्यायला आल त्या पळा भाऊ.
ऐका ना.
ऐ बायको बडी. ए सुगंधा उठ ना, उठ. अगं मीच आहे शामराव, वाघाचा आवाज मीच काढीत होतो. जाल्या कसा पळाला हा, घाबरून. अय उठ ना. आईला काय झालं या बायाला? बेशुद्ध पडली का गेली? अय सुगंधा, आईला पिढा झाली बुवा आता. एक तर मायाच वावरात आहे, आईला उचलून न्यायचं म्हणलं तर उचलायची नाही बाया मला. आईला जाल्या बी गेला. सुगंधा,
आयला सुगंध कमी आहे ना, तिचा आवाज बी आहे नाही राव. आयला गावात जावा लोक म्हणशील याच्या संगच गेलती ती. खाल्ली का काय? सुगंधा बाबू बघायला चल. नको भो. आयला काय करू भो, कोण दिसा नाही बी. चल खायला बसली खायला वाघ यो.
अय सुगंधा उठ ना. ऐ आईला भीती वाटायला लागली राव मला आता. ऐ सुगंधा उठ ना.
होय श्याम्या गेली पिली का काय? बघ तिचं फुफूस चालू आहे का काय?
अरे काय फुफ्फुस चालू आहे का? तुला अक्कल आहे का? हा कुशाला बाईला सोडून पळून गेला तू. हा आणि आणायचे कशाला वावरात?
अरे अरे मग तिला पाहता येत नव्हतं का? तिला पाय नाही दिले का देवानी?
काय पळता येत, खुशाल पळून गेलास निघून लांबाट्या पायाच्या.
ए माय येईन का काय? माय येऊन आलं नाही पाय. बघ तिला पंजा बिंजा मारला का कुठून मागून पुढून?
काय माहित भाऊ, म्हणजे कायला कोण मारीन.
हा वाघ आला असला मग काय?
वाघ नव्हता जाल्या, याचा आवाज काढून घाबरील तुम्हाला.
मग आयला काय फुटक्या काय जायचं आहे रे तू? हा एखादा माणूस असं उकडून मरण ना, कशाला आवाज द्यायचा? ते तुझ्यावरच येणार आहे बघ तू तुया काय करायचं?
काय माया येणार आहे तुला शोभत का मग? का रे मग ह्या वावरात येतो, मग ही भेंडी महा कपाशन म्हणतो, मग वावर आहे, लाज वाटते का तुला बियाणे?
काय या त्याला मग त्याला काय झालं दाखिलं म्हणून काय नेलं काय तिने सगळं तुझे भेंडी ये
हा कशाला मोठेपणा दाखायचा नाही आपल्याला तर. हा मग मी बी म्हणलं याची मजाच करू आपण म्हणून मी काढा आवाज.
ते
मला काय माहितीये लगेच तू तिला सोडून पळून जाशील आणि बाया लगेच भेऊन मरण म्हणून.
अरे मोठ्यापणासाठी एखादा माणूस असं उकडून मरण बघ, तिला उठून बघ, उठव ना. आप एका रुकड काय बघत हाल्यो.
सुगंधा, अय सुगंधा, आल्या उठत नाही ती.
अयो हा
मला वाटतं बाई गेली.
कान लावून बघ तिथं बाई जागे जागे असली तिथं पुपूस बिपूस तर नेऊ दवाखान्यात. श्यामी हात वाघावर बी यायला बसले बघ ना पटक्यास. माझ्याकडे काय बघतो मग मी घाबरलेलो राव.
विल्हेवाट लावा लागेल येडी पोस्ट.
अयो
तुम्हाला काही लाज वाटते का? आणि तुम्हाला बी मला सोडून निघून गेले आणि खुशाल वाघाचा आवाज काढतो म्हणे मी.
काय काय झालं?
अहो मला पण भीती वाटली होती, म्हटलं मला वाघाने जर पाहिलं बेशुद्ध पडेल तर मला नेणारच नाही, आहे की नाही?
आईला बाई बनेले रे, पण बाई वाघाला कळत मेलेला माणूस आणि जिवंत माणूस.
टॅलेंटेड बाई राव. हा
नाही नाही, मेलेल्या माणसाला तर काय तर बघत नाही, ते काही निघून जात सरळ.
त्याला वास येतो.
मग
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला कळतं का काय मजाक करावं ते? अशी मजाक नका करत जाऊ, एका दिवशी मी खरंच खरोखरचा अटॅक येऊन मरण.
मग तू कशाला आली जायला बरोबर?
हा
मी म्हटलं तर माझ्या संग नाही आली.
हा?
ए, माया बरोबर आले म्हणून काय झालं? अरे तुझ्या डोळ्यात लगेच लागलं चालायला म्हणून घाबरली बाईला.
तुम्ही
अगं भेंडी माई, कापूस माझा, वावर माझ.
अहो ते कोणाचा असो, मला काय करायचं, पण मी मेले असते त्याचं काय. चालले मी घरी. येडाचा बाजार.
अगं थांब ना, भेंड्या घेऊन जाय ना उलट काय.
तुम्हीच खा द्या.
सुगंधा मला बी होती.